नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट खमंग झणझणीत अशी तुरीच्या डाळीची आमटी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी आमटी तयार होते. नुसत्याच आमटीबरोबर दोन घास नक्कीच जास्त जेवाल अशी ही आमटी तयार होते. तर आज आपण तुरीच्या डाळीची खमंग अशी फोडणीची आमटी बनवणार आहोत. इथे आपण एक वाटी तुरीची डाळ दोन ते तीन पाण्याने धुवून झाल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांसाठी भिजवून घेतलेली आहे. डाळ भिजवून झाल्यानंतर कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे. तर डाळ शिजवताना आपण एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हिंग आणि एक चमचा आपण इथे तेलाचा वापर केलेला आहे. डाळ मऊसर अशी शिजवून घेतलेली आहे. डाळ शिजवून झाल्यानंतर गरम पाण्याने आपण डाळ छान मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे डाळ वेगळी होत नाही आणि पाणी वेगळं होत नाही. गरम पाण्यात डाळ छान मिक्स करून झालेली आहे. एका पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची. पाच ते सहा लसूण पाकळ्या बारीक अशा ठेचून घेतलेल्या आहेत. लसूण छान ठेचून घ्यायचा म्हणजे खमंगपणा छान येतो आमटीला. आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. लसूण छान खमंग असा तळून घ्यायचा. तर इथे पाहू शकता लसणाचा रंग बदलल्यानंतर बारीक चिरून घेतलेला एक कांद्याचा वापर करणार आहोत. लसूण आणि कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि फोडणी छान खमंग करून घेणार आहोत. तर इथे आता कांदा छान परतवून झालेला आहे. लसूण आणि कांदा परतवून झाल्यानंतर एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटोचा वापर करणार आहोत. कांदा, टोमॅटो आणि लसूण छान परतवून घ्यायचा आहे. अगदी एकजीव होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे, म्हणजे आमटी छान खमंग अशी तयार होते. तर इथे पाहू शकता कांदा आणि टोमॅटो परतवून झालेला आहे. इथे आपण आता पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. एक चमचा आपण इथे घरगुती लाल तिखटाचा वापर केलेला आहे. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. घरगुती लाल तिखट नसेल तर इथे कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. पावडर मसाले आपण आता परतवून झालेले आहेत. साधारण तेल सुटलेलं आहे. तुरीची डाळ आपण पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेली ती आपण आता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. इथे आमटी तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. आमटी आपण एकदा आता ढवळून घेणार आहोत. अतिशय चविष्ट झणझणीत खमंग अशी ही आमटी तयार होते. नुसत्याच सुगंधाने खावीशी वाटणारी मस्त चमचमीत अशी ही आमटी तयार होते. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही तुरीच्या डाळीची खमंग फोडणीची आमटी बनवून बघा. इथे आपण बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. कोणतंही वाटण न करता अतिशय चविष्ट ही आमटी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा. मीठ आणि कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर आमटी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. नेहमीच्या त्याच त्या चवीच्या डाळीचं किंवा आमटीचा कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा.
तर इथे आपण आता दोन ते तीन मिनटासाठी आमटी छान उकळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आमटी छान दोन ते तीन मिनटासाठी उकळून घ्यायची, म्हणजे सर्व मसाल्यांचा आणि फोडणीचा छान खमंगपणा आमटीमध्ये उतरतो. तर इथे आता दोन ते तीन मिनटं आमटी छान उकळून झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.